हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा जय भवानी. या गृहमंत्र्याचं करायचं काय? या गृहमंत्र्याचं करायचं काय? या टरबुजाचं करायचं काय? या टरबुजाचं करायचं काय? या गृहमंत्र्याचं करायचं काय? देवेंद्र फडणवीस, देवेंद्र फडणवीस, या माता भगिनीवर अत्याचार करणाऱ्या सरकारचा, या माता भगिनीवर अत्याचार करणाऱ्या सरकारचा हाय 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 हाय. या नराधमाला फाशी झाली पाहिजे, ही आमची लवकरात लवकर फाशी झाली पाहिजे एवढी आमची इच्छा आहे. आणि आज तर आम्ही बांगड्या फोडल्या आणि टरबूज फोडला, यानंतर त्याला जर नाही लवकर हे झाली तर आम्ही मुख्यमंत्र्याला बांगड्या भरल्याशिवाय राहणार नाही. याची लवकर दखल घेतली पाहिजे.
आज जे आपण घटना ऐकतोय, बदलापूर शहरामध्ये दोन चिमुरड्यांवर जे कृत्य केलेलं आहे, ज्या नराधमाने हे कृत्य केलं तो कुण्यातरी पक्षाचा कार्यकर्ता आहे म्हणून त्याला सोडून देत आहे आणि ज्या कार्यकर्त्यांनी ते काम केलेलं आहे तो एक सफाई कामगार आहे आणि हे त्यांनी असे कृत्य केलं, त्याला आमच्या ताब्यात द्या, आमच्या पद्धतीने त्याला आम्ही शिक्षा करू. भर चौकात एक तर त्याला जाळायला पाहिजे, नाही तर त्याला फाशीची शिक्षा द्यायला पाहिजे. हे असे कृत्य पुन्हा पुन्हा वारंवार घडले नाही पाहिजे. हे सरकारचं लक्ष कुठे आहे? हे सरकारने नोंद करायला पाहिजे. उद्धव ठाकरे गटाचे जे जयेश वाणी, ऍडव्होकेट जयेश वाणी यांनी याचा सखोल अभ्यास केलेला आहे आणि त्यांनी जेव्हा त्या चिमुरडीला विचारलं आणि तिने जे शब्द त्या ऍडव्होकेट जयेश वाणी यांना सांगितले ते अंगावर शहारे आणणारे शब्द आहेत, ते मी इथं सुद्धा व्यक्त नाही करू शकत. असे शब्द त्या चिमुरडीने तिच्या आईला बोललेले आहे आणि हे सगळं नमूद केलं पाहिजे सरकारने आणि याचा लवकरात लवकर विचार केला पाहिजे.
भैया एक मिनिट, एक मिनिट, आता विचारा. हे आंदोलन रेल्वे ट्रॅकवर दहा तास रेल्वे त्या ठिकाणी बंद होती.
मोठं आंदोलन, हजारो नागरिक त्या ठिकाणी आले, ते आक्रोश करत होते की तुम्ही त्या ठिकाणी महिलांना लाडके बहीण लाडके म्हणून हे करता, पण त्यांच्या मुली मुलींचं संरक्षण कोणीच करत नाही. त्या दोन मुलींच्या संरक्षणात मी या ठिकाणी सांगतो त्या सर्व त्या ठिकाणी उपस्थित होते, परंतु त्या ठिकाणी त्या शाळा जी होती ती शाळा आदर्श शाळा होती. त्या आदर्श शिक्षण संस्था जी होती ती कोणाची होती माहिती आहे ना? एक भारतीय जनता पार्टीचे कोतवाल यांची होती. त्यांनी काही म्हणजे मुद्दाम हे प्रकरण उघडलं नाही आणि पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा गेले नाही. आणि पोलीस स्टेशनमध्ये ज्यावेळेस जायचं होतं तर त्यावेळेस मग लोकांनी त्या ठिकाणी गेले, आठ आठ तास त्यांच्या नातेवाईकाला बसून ठेवलं. म्हणून या दोन्ही मुलींवर जे काही अत्याचार झाले ते आणि या सरकारवर त्या ठिकाणी आमचा रोष असा आहे की या सरकारने त्या ठिकाणी मुद्दाम त्या ठिकाणी कुठेही काही दाबादाबी प्रकरण केलं. आणि आज त्यांना माहिती आहे की लाडके बहीण लाडके बहीणचं रोज जाहिराती वगैरे इतके मोठे येतात, परंतु लाडक्या बहिणीच्या मुलींचं काय हे ना. काल सुद्धा आपल्या ओव्हर जटवाड्यामध्ये हर्षलला त्या ठिकाणी एका मुलीने आत्महत्या केली, हे हेच कारण होतं. म्हणून जर असं या राज्यात होत असेल तर या राज्याला कुलूप लावलं पाहिजे, बंद केलं पाहिजे, यांचा राजीनामा घेतला पाहिजे, गृहमंत्री मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा घेतला पाहिजे.
खरे साहेब, असं म्हणता येईल काही भाज- भाजपाच्या कार्यकर्त्याची शाळा होती म्हणून कारवाईला दिरंगाई झाली म्हणून ते झाला.
भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी मुद्दाम त्या ठिकाणी हे प्रकरण दाबण्यासाठी हे प्रकार केले. त्यांना वाटलं की आपण हे झालं की बरं झालं म्हणून ते दाबलं प्रकरण, पण लोकांनी त्या ठिकाणी लोकांचा उद्वेग खूप मोठा होता आणि त्या लोकांनी पाहिलं की हा.
या फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रात हे जे महायुतीचं नालायक सरकार जे षडयंत्र करून बसलेलं आहे, जो उद्धव साहेबांचा पक्ष चोरला, चिन्ह चोरलं आणि या फडणवीस सारख्या नालायक गृहमंत्र्यांनी मंत्र्याच्या काळामध्ये गृहमंत्री म्हणून तो त्याचा कारभार सक्षम म्हणजे अकार्यक्षम झालेला आहे. असा नालायक गृहमंत्री आज पहिल्यांदा आपल्याला या महाराष्ट्रामध्ये सापडलेला आहे. या गृहमंत्र्यांनी तात्काळ राजीनामा दिला पाहिजे. आज संभाजीनगरच्या शिवसेना शाखेच्या वतीने उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं इथं जी तीव्र निदर्शनं करण्यात आलेली आहे, हे संभाजीनगर नसून या मराठवाड्यात आणि महाराष्ट्रात आणि पूर्ण भारतात याची चीड निर्माण झालेली आहे. आणि त्यामुळं या ठिकाणी नागपूरहून आलेला टरबूज आणि ठाण्याहून आलेल्या बांगड्या इथं फोडण्यात आलेल्या आहे. तर वर्षा बंगल्यावर एक ट्रकभर आम्ही बांगड्या पाठवू आणि एक ट्रकभर आम्ही टरबूज सागर बंगल्यावर पाठवू आणि ही याचा निषेध आम्ही करू एवढं सांगतो. आणि ही सगळी निंदनीय घटना आहे. हे महायुतीच्या सरकारने थोडी तरी शरम लाज वाटावी आणि त्यांनी तात्काळ राजीनामा द्यावा आणि सरकार बरखास्त करावं ही मागणी शिवसेनेच्या वतीने करण्यात आली.
आज क्रांति चौक पे धरना आंदोलन रखा गया था उद्धव जी ठाकरे साहब की शिवसेना के तरफ से। इसमें हमारे पूरे शहर के वरिष्ठ नेता भी थे और सब कार्यकर्ता भी थे। जो है तो यहाँ पर चूड़िया फोड़ने का और तरबूज फोड़ने का काम करे। सबसे पहले एक तरफ तो हमारी महाराष्ट्र सरकार जो है तो लाडली बहना का योजना देती है और एक तरफ जो है तो मासूम बच्चों की जो है तो इज्जत के साथ खिलवाड़ करते हैं, उनकी इज्जतें लूटते हैं। तो मैं समझता हूँ कि ये जो सरकार है तो नाकाम हो चुकी है। ये सरकार में जो है तो सबसे पहले मुख्यमंत्री ने राजी राजीनामा देना चाहिए और जो है तो गृह मंत्री ने राजीनामा देना चाहिए, क्योंकि इनसे सरकार समझ रही नहीं। लाडली बहना के नाम पे एक तरफ आप जो है तो पैसे की लालच बता के कि हमारी माँ बहनों के साथ में जो है तो इज्जत की आप हिफाजत नहीं कर सकते, तो ऐसी सरकार पे कुर्सियों पे बैठने का इनको कोई अधिकार नहीं है। जल्द से जल्द इन्होंने जो है तो राजीनामा देना चाहिए। महाराज जो बेहुरमती करता है किसी के मजहब की, तो वो मजहब की जो है तो वो मजहब की बेहुरमती करने के बाद में जो महाराज की जो है तो ये तायद में खड़े रहते हैं और जो है तो चाहे किसी भी धर्म का हो, चाहे हिंदू हो, मुस्लिम हो, दलित हो, सिख हो, ईसाई हो, ये देश के सब रहवासी है, ये देश के लोग हैं। आज ये महाराष्ट्र सरकार जो है तो मुख्यमंत्री जो है तो वो उसकी बात करता है, उसकी तारीफ की बात करता है महाराज की। और दूसरा जो है तो ये हमारे यहाँ का ये सिरसाट जो बैठे हुए है पश्चिम का, इनने आना दलित और मुस्लिम के एरियो के अंदर आप अब आने वाले इलेक्शन इसको बताएंगे ये क्या है। तो ये आज क्या बोल रहा है डिबेट के अंदर कि जो है तो वो गिरी महाराज ने जो कहा है वो सही करा है, ऐसा कोई बात होती है क्या साहब? ये सरकार नाकाम हो चुकी है। सिर्फ हिंदू, मुस्लिम, दलित, इसके सिवा इनको कुछ दिखाई नहीं दे रहा। और ये बौखलाहट में आए हुए आज जो है तो ये जो ये जो हरकत हुई है बदलापुर की, इसके अंदर वो आरोपी को जो है तो किसी राज किसी राजनीति का मतलब जो भी राजकारण का सपोर्ट है वो शख्स को जल्द से जल्द फांसी होना चाहिए, ऐसी हमारी डिमांड है।
ऐसे भी इधर का निकलेगा नहीं।
या ना ताई तुम्ही. आज महाराष्ट्रामध्ये मुंबई सारख्या बदलापूर या ठिकाणी जे ज्या नराधमाने चार वर्षाच्या आणि दोन वर्षाच्या चिमुकलीवर तो अत्याचार केला आणि संभाजीनगरमध्ये पण जटवाडा परिसरात जो अत्याचार झाला, या निषेधार्थ आज पोलीस आयुक्त संभाजीनगर यांची यांची सगळ्या शिष्टमंडळाने भेट घेतली. यामध्ये औलवार ताई आहेत, सुनीता देवताई आहेत, आशा ताई दातार मंत्री ताई आणि ह्या सगळ्या महिला ज्या सगळ्या महिलांच्या नेतृत्वाखाली सुकन्या ताई ह्या सगळ्या महिलांच्या माध्यमातून नेतृत्वाखाली आणि हे सगळं शिष्टमंडळ आम्ही आयुक्त साहेबांना भेटलो आणि त्यांना या सगळ्या महाराष्ट्राच्या परिस्थितीबद्दल सांगितलं आणि त्यांना सांगितलं आम्हाला की आम्हाला लाडकी लाडकी बहीण योजनेपेक्षा आम्हाला सुरक्षित बहीण या महाराष्ट्रात जगावी, राहू द्यावी, संरक्षण द्यावं, सुरक्षित लाडक्या बहिणीला संरक्षण दिलं एवढी मागणी आहे. आणि हे आयुक्तांपर्यंत दिलेलं आहे. जर आयुक्तांनी कारवाई नाही केली तर आम्ही येणाऱ्या काळामध्ये अशा जर घटना घडल्या तर आम्ही शिवसेना संभाजीनगरच्या वतीनं रस्त्यावर उतरू आणि तीव्र आंदोलन या महिला आघाडी करतील. या सगळ्या रणरागिणी आज पेटून उठलेल्या या सगळ्या रस्त्यावर उतरतील.
बदनाम झालेला आहे. शिवसेना महिला आघाडीकडून तीव्र निषेध करत आहोत. आज आपण ही जी घटना झाली की लहान मुलीवर अत्याचार आणि हे सहन करणार नाहीत आणि आमच्या महिला सगळ्या महिला आघाडीच्या ज्या त्यांना हा प्रकार जे झालाय आणि मुख्यमंत्र्यांनी ही जी योजना काढलेली आहे बहीण लाडकी बहीण योजना, ती आम्हाला नको आहे.
लाडकी बहीण
आम्हाला महिलांचं संरक्षण झालं पाहिजे, महिला सुरक्षित राहिली पाहिजे. महिलांचं ध्येय आहे, आपण मुलीला लक्ष्मी मानतो, ती शिकली पाहिजे आणि आपल्या पायावर आपण महिलां मुलगी शिकून ती मोठी झाली पाहिजे. पहिल्या पाहिलं तर सगळ्या क्षेत्रात महिलाच पुढे आहेत. आज आज जर महिलांना जर शिक्षण नाही भेटलं, आज शहरामध्ये तरी महिला काही शिकतात, पण ग्रामीण भागामध्ये महिलांना शिकवणं म्हणजे आई वडील त्यांचे फार विचार करतात की महिलांना बाहेरगावी कसं ठेवायचं, कोणाच्या ह्याच्यावर ठेवायचं. जर ही घटना लहानपणी जर दाबून टाकत असतील महिलांना, मुलींना, म्हणजे आज लहान मुलीवरच एवढे अत्याचार करत असेल तर ती आपल्या पायावर कशी उभ्या राहणार, हा सगळ्या पालकावर आज सगळेजण याचा विचार करत आहेत. आणि आम्हाला जे मुख्यमंत्र्याला मी विनंती करते की आज आपण महिलांना संरक्षण पाहिजे, संरक्षण रक्षाबंधनच्या दिनानिमित्त या घटना घडतात, त्यामुळं आज महिलांना जास्तीत जास्त कॉलेज, शाळा, ज्या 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 बाहेरगावी शिकतात महिला, सर्व सर्व पोलीस खात्यामध्ये I S officer आहेत, सगळ्या ज्या ठिकाणी शिकतात त्या महिला सुरक्षित नाहीत आज पण, तर महिलांना संरक्षण द्या ही विनंती करते.
रक्षा रक्षाबंधन दिनी दिनी या घट या घटना घडतात.